दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 12वीच्या परीक्षेत चाटे शिक्षण समूहाच्या विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान यश मिळवून चाटे समूहाच्या निकालाची परंपरा कायम राखली आहे. यंदाच्या परीक्षेत चाटे क्लासेसच्या सांगली शाखेची विद्यार्थिनी मुस्कान नाईक हिने 650 गुणांपैकी 592 गुण मिळवून प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. तिच्या गुणांची टक्केवारी 91.76% इतकी झाली आहे. चाटे ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सचा निकाल 100% लागला आहे. तसेच यावर्षीच्या निकालाच्या वैशिष्ट्यांबाबत चाटे समूहाचे संचालक प्राध्यापक भारत खराटे यांनी सांगितले की, बदलत्या शैक्षणिक आकृत्याबंधाचा विचार करता विद्यार्थ्यांवर आलेले दडपण 12वीच्या या निकालामुळे थोडे कमी होण्यास मदत होईल. यावेळी 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चाटे शिक्षण समूहाचे संचालक प्राध्यापक मच्छिंद्र चाटे, कोल्हापूर विभागाचे संचालक प्राध्यापक भारत खराटे, कोल्हापूर विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्राध्यापक एस. जे. पाटील यांच्यासह शाखा प्रमुख उपस्थित होते.